मुसळधार पावसामध्ये मठरी खायची मजा काही औरच असते नाही का. वाफाळत्या चहासोबत मठरी म्हणजे वा वा, दुग्ध शर्करा योगच नाही का. चला तर मग आपण रेसिपी पाहूयात. हाय हॅलो नमस्कार, मी काजल, the Maharashtrian pot या cooking चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एक वाटी भिजवलेली मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतले, तीन चार चमचे मैदा घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी सोडा घेतला आहे, त्यानंतर कसुरी मेथी घेतली आहे, कलोंजी घेतली आहे, काळी मिरी पावडर घेतली आहे, चवीपुरतं मीठ, हळद, जिरं आणि ओवा घेतला आहे आणि दोन तीन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर इथे मी जी डाळ होती भिजवलेली ती छान अशी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर एक मोठी अशी परात घ्यायची आहे, कारण आपल्याला सर्व जिन्नस एकत्र करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये मी जे मिश्र पेस्ट होती डाळीची ती काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण काळी मिरी पावडर, कसुरी मेथी, त्यानंतर घालणार आहोत कलोंजी, चवीपुरतं मीठ, हळद, ओवा आणि जिरं आणि मग डा पीठ घालून त्याच्यावरती सोडा घालायचा आपल्याला. चवीपुरतं मीठ घाला, कमी जास्त नंतर करू शकता तुम्ही टेस्ट करून. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे जिरं, ओवा सगळं घातलेलं आहे, हळद देखील घातलेली आहे. जेवढी पुरेशी होती तेवढीच मी तिथे घातलेली आहे. याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि रवा ॲड करणार आहोत. पाण्याची गरज लागत नाही, कारण आपण जी पेस्ट केलेली आहे मुगाची त्याच्यामध्येच ते कवर होऊन जातं. आणि छा वरून मी इथे सोडा घातलेला आहे. छान असं मळून घ्यायचे. मुगाच्या डाळीचं पीठ ते जास्त चिकट नसतं, जास्त म्हणण्यापेक्षा ते चिकटच नसतं आणि त्याच्यामुळं आपण पाणी न ॲड करताच ते मळायचं आहे. भांड्याला लागलेलं छान असं पुसून घ्या, पेस्ट वेस्ट करू नका आणि छान हाताने मस्त मळून घ्या असं. त्याच्यामध्ये तूप घालायचे आपल्याला. आता तीन चमचे इतकंच मी इथं तूप ओतणार आहे. उरलेलं तूप आपल्याला साठ्यासाठी वापरायचं आहे, ते नंतर बघूया आपण. अशा प्रकारे सर्व जिन्नस एकत्र करून झालेले आहेत. आता आपण छान असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला थोडं घाबरल्यासारखं वाटेल, कारण मलाही तसंच झालं होतं की आता काय हे जास्त पीठ ॲड करावं लागतंय की काय. तर नाही, रवा असतो ना तर तो भिजायला थोडा वेळ जातो, त्यामुळे सुरुवातीला जे पीठ बघू शकता तुम्ही त्या पिठाच्या कन्सिस्टन्सीवरून तुम्हाला बघूनच कळत असेल की जसं आपण भाकरी मळताना कसं ते चिट चिकट नसतं पीठ एकदम, तशा प्रकारे ते मलाही वाटत होतं. त्याच्यामध्ये आपण नंतर तीन ते चार चमचे इतका मैदा घालणार आहोत आणि छान असं ते बाइंड करून घ्यायचं आहे. बाइंडिंगसाठी म्हणजे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे ते, गोळा असा छान तयार होतो त्याने.
तर सुरुवातीला तुम्हाला तसं वाटेल, कारण मुगाचं जे पीठ असतं डाळीचं ते चिकट नसतं त्याच्यामुळे. तर घाबरायचं काहीच कारण नाही आहे. मस्त असं तुम्ही मळत राहा. मळल्यानंतर रवा जसा जसा भिजेल आणि फुगेल तसे बघू शकता तुम्ही आता छान असा कणकेचा गोळा असतो तसा झाला ना आता तयार डो. मस्त डो तयार होतो. पण मळायला खूप लागतं याला, खूप वेळ असं मळायचे मळायचे छान असं मर्दून घ्यायचं एकसारखं मस्त. आणि नंतर तुम्हाला हा गोळा आहे ना जो तो अर्धा तास तरी कमीत कमी ठेवायचा आहे. अर्धा तास तरी ठेवा झाकून, म्हणजे रवा छान त्याच्यामध्ये भिजून फुगून तयार होतो. नंतर आपल्याला असं छान पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे आणि अर्धा तासासाठी रवा आपल्याला रेस्ट करायला तसंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे छान आपला रवा जो डो आहे ना तो छान असा भिजून पीठ आपलं छान असं मठरीसाठी तयार होईल. हं? तर आता आपण साठा बनवून घेऊया तिथे. तर इथे मी तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन तीन चमचे साठा जितका तुम्हाला आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही ते करू शकताय. तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये. पिठानुसार तुम्हाला कळेलच ते साठा बनवायची कन्सिस्टन्सी. इथे तीन चमचे घेतले मी, त्याला तीन चमचे सफिशियंट झाले ते तूप आहे ते बघू शकताय. अशा प्रकारे साठा आपला तयार आहे. खूप पातळ करू नका, खूप घट्ट ठेवू नका, म मीडियमच ठेवा, जेणेकरून जी आपण पारी बनवणार आहे पुरी एवढी आणि छान अशी पातळ लाटून त्याला जो साठा लावणार आहे आपण ना तो पातळ झाला की त्याला जास्त पडदे नीट सुटत नाही, तर तो मीडियम ठेवा, घट्ट नाही आणि पातळही नाही असा. इथे आपण या पिठाच्या गोळ्या करून घेणार आहोत. आपण पीठ अर्धा तास तसंच झाकून ठेवलं होतं. पिठाच्या बारा गोळ्या झाल्या त्याच्यामध्ये. जेवढं प्रमाण वापरलं त्यामध्ये बरोबर बारा मठरीच तयार झाल्यात आपल्या. छान असं मी ते लाटून दाखवते. एक पुरी असते ना, पुरीच्या साईजचंच आपल्याला लाटायचं आहे, पातळ लाटायचं आहे आणि साठा लावून घ्यायचा आहे. आणि आपण जसं चपाती लाटताना त्रिकोण बनवतो ना तसा त्रिकोण आपल्याला बनवून घ्यायचा आहे. थोडं गव्हाचं पीठ तुम्ही घ्या इथे, कारण मुगाच्या डाळीला चिकटपणा नसल्यामुळं ते थोडं चिकटतं पीठ. तर इथे तुम्ही थोडी पिठी म्हणू शकतो आपण त्याला, गव्हाचं पीठ इथं लावू शकता. अशा प्रकारे आपण याला साठा लावून घ्यायचं आहे आता पूर्ण वरून. आणि नंतर जेव्हा आपण फोल्ड करणार आहे तेव्हा देखील आपल्याला तिथे साठा लावून घ्यायचा आहे. म्हणजे छान अशा लेयर्स पडणार आहेत आणि एकदम खुसखुशीत आणि मस्त असा क्रंची क्रिस्पी असा मटरी आपली तयार होणार आहे.
बघू शकता दुसऱ्या साईडला आपण पलटी केल्यानंतर देखील तिथे आपण छान साठा लावून घ्यायचा आहे, पूर्ण सगळीकडे स्प्रेड करायचं आहे हाताने. नंतर आपल्याला फोल्ड करायचे आहे, हाताने प्रेस करा आणि लाटून घ्या. मी सुरुवातीला लाटलं नव्हतं, फक्त असं हातानेच दाबून घेतलं होतं, पण त्याला खूप वेळ लागतोय आणि मध्ये ते थोडं मग सॉफ्ट राहू शकतं आणि वरून जास्त भाजलं जातं. त्यापेक्षा जेव्हा आपण लाटण्याने लाटून घेतोय ना पातळ, त्यावेळी ते एकदम क्रंची क्रिस्पी आणि एकदम प्रॉपर ते रोस्ट देखील होतंय, म्हणजे फ्राय होतंय छान असं तेलामध्ये. अशा प्रकारे मठरी तुम्ही दोन तीन तयार करून ठेवू शकता. एका वेळी दोन किंवा तुम्ही मोठी कढई जास्त भरपूर तेल ओतलं तर तुम्ही चार देखील मठरी त्याच्यामध्ये सोडू शकता. मी इथे कमी प्रमाणात तेल वापरलेलं आहे, म्हणजे जास्त तेल नाही ओतलेले कढईत, त्यामुळे मी दोन दोनच मठरी इथे तळत आहे. तुम्हाला जर चार सोडायचे असतील तर तेल जास्त प्रमाणात लागेल. आणि होतं काय की वापरलेलं जे तेल असतं ते फक्त सुक्या भाज्यांना वापरू शकतो आपण आणि त्या तेलाचा वास येतो, त्यामुळे शक्यतो मी कमी तेल घेऊनच तळत असते. मग कमी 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 क्वांटिटीमध्ये जे काही असेल पदार्थ तो टाकायचा. जसं की मी ते दोनच मटरी टाकलेले आहेत, म्हणजे तेलही जास्त वेस्ट होत नाही आणि वा कडलेलं तेलाचा जास्त वापर देखील करता येत नाही परत. त्यामुळे मी खूप नाही तेल ओतत कढईमध्ये, म्हणजे कोणताच पदार्थ करताना. तर असो, इथे आपण मठरी तयार करून घेत आहोत. बघू शकताय तुम्ही, छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चार पाच वेळा असं पलटत राहायचे. पलटी केल्यामुळे काय होतं, दोन्ही बाजूंनी छान असं पूर्ण ते फ्राय होतं आणि एकदम क्रिस्पी आतून पण व्यवस्थित ते भाजलं जातं. म्हणजे तुम्ही मटरी ह्या तळत तळतच मटरी तयार करून बाजूला ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला असं नंतर कंटिन्यू असं तळता येतील मटरीज. लाटण्याने छान असं पातळ लाटून घ्या, मग एकदम क्रिस्पी होईल. आणि मीडियम असं साठा तयार करा, जेणेकरून एकदम लेयर्स छान पडतील. खूप छान आणि एकदम टेस्टी लागतं. याची टेस्ट म्हणजे एकदम ना चकली जशी असते ना, खमंग खुसखुशीत, एकदम सेम चकलीसारखी टेस्ट असते. बघा तुम्ही करा, खूप जास्त काही तामझाम नाही आहे, काही नाही आहे आणि रेसिपी आपली तयार होते. तर बघू शकता इथे एकदम क्रिस्पी आणि क्रंची, हाताने तोडल्यानंतर एकदम बारीक तुकडे होतात, त्याचा भुगा होतोय, त्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल किती छान आणि क्रिस्पी क्रंची अशी रेसिपी आपली तयार आहे. वाफाळत्या चहासोबत मस्त गरमागरम ताव मारा. तर अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, लाईक करा, कॉमेंट्स करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.